नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचा आपल्या veershaiv vadhu var suchak channel मध्ये मी मनापासून स्वागत करतो. बघा, आज एका वधूचा बायोडाटा मी घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला माहिती आहे या चॅनलवरती मी जे पण बायोडाटा टाकतो, जे पण काही माहिती सांगतो ती सर्व शंभर टक्के खात्रीशीर असते बरं का, शंभर टक्के कन्फर्म असते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनल खूप महत्वाचं आहे हे लक्षात ठेवा बरं का. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी मला सांगायची आहे, जर तुम्ही केंद्रामध्ये कॉन्टॅक्ट केलं नसेल, केंद्रामध्ये नाव नोंदणी केली नसेल तर लगेच करून घ्या बरं का. तर या ठिकाणीच तुम्हाला मिळतात शंभर टक्के खात्रीशीर आणि कन्फर्म विवाह स्थळे. कमी शिक्षित जे काही मुलं आहेत आपण त्यांच्यासाठी काम करत आलेलो आहे, तुम्हाला माहिती आहे, त्या मुलांनी त्या आवर्जून कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्या मुलांना शिक्षण कमी आहे, ज्यांचं वय झालंय, ज्यांना स्थळ वगैरे मिळत नाही, ज्याचं इन्कम वगैरे कमी आहे, जे मुलं त्यांच्या आयुष्यात निराश झाले, लग्न होत नाही म्हणून, अशा सर्व मुलांनी केंद्रामध्ये कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर बघा, या वधू बद्दल जर बोलायचं झालं तर तुम्हाला माहिती आहे की या वधू कमी शिक्षित वधू आहे, त्यांचं शिक्षण फक्त बारावी आहे आणि यांना कुठल्याही जातीचा वर चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. सिंपल अशा अपेक्षा आहेत. बायोडाटा काय आपण सविस्तर पाहूया, लिहून घ्यायचं आहे मुलांनी. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा अर्चना पवार, जन्मतारीख अठरा चार एकोणीसशे अठ्याहत्तर आहे, जात हिंदू मराठा आहे, उंची पाच फूट चार इंच आहे, रंग गोरा आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या घटस्फोटित आहेत बरं का. त्यांना एक अपत्य, एक मुलगा सुद्धा आहे. शिक्षण बारावी आहे. व्यवसाय जर बघितला तर ते ब्युटिशियनचा व्यवसाय करतात आणि महिला स्कुटी प्रशिक्षक क्लासेस सुद्धा घेतात. हे महत्वाचं म्हणजे कमाऊ महिला आहेत ऍक्च्युली या. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील असतात, त्यांना तीन भाऊ आहेत. पत्ता जर बघितला तर ह्या वधू प्रॉपर औरंगाबाद जिल्ह्यातील आहेत, म्हणजे ज्याला आपण आता छत्रपती संभाजीनगर म्हणतो. अपेक्षा जर बघितल्या तर या वधूला बघा नोकरी बिझनेस करणारा कुठल्याही वर त्यांना चालेल, मुलासही स्वीकारणारा वर त्यांना पाहिजे. त्यांचा जो मुलगा आहे त्यांना स्वीकारणारा वर त्यांना ऍक्च्युली पाहिजे. वरला अपत्य असेल तर स्वीकारण्याची तयारी आहे वधूची, काही प्रॉब्लेम नाही. वर जर वयाने एक दोन वर्षांनी अं, लहान मोठा असेल तरी चालेल, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाहीये. कोणत्याही जातीतील वर त्यांना चालेल. जसं तुम्हाला मी म्हणलं जातीबंधन नाही खरं सांगायचं म्हणजे, तर तुम्ही या ठिकाणी समजू शकता या वधूच्या सिंपल अशा अपेक्षा आहेत. तर नक्कीच जर तुम्हाला हा जर बायोडाटा पाहिजे असेल आणि यासारखे दुसरे पण बायोडाटा पाहिजे असतील समजा कमी शिक्षित वधूंचे, तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, केंद्रात कॉल लावायचा. नंबर तुम्हाला तर माहितीच. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.